Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. पालकमंत्री दत्ता (मामा) भरणे यांची पत्रकार परिषद.
संपन्न झाली. त्यामध्ये सर्वच सदस्य इथं हजर होते आणि त्यामध्ये साधक बाधक चर्चा झाल्यानंतर साधारणतः नऊ कोटी रुपयाचा निधी या जे आपण जो पुतळा किंवा बाकीच्या गोष्टी त्यासाठी लागणार आहे, नऊ कोटीपैकी दोन कोटी रुपये हे विद्यापीठ आपल्याला देणार आहे आणि सात कोटी निधी हा शासनाकडे आपण प्रस्ताव ताबडतोब करा म्हणून आज आपण त्यांना सूचना दिलेत आणि सात कोटीचा निधी आपण शासनाला आपण तो मागतोय. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर लवकरच बैठक घेऊन आपल्याला तो कसा निधी प्राप्त होईल आणि इथं आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीने की आपल्या युनिव्हर्सिटी एक चांगल्या प्रकारचं स्मारक कुठेतरी नवीन पिढीला त्याचं कुठेतरी एक आदर्श कुठेतरी राहावा, एक चांगल्या प्रकारचं तिथं स्मारक आणि तिथं हे सगळं अँपी थिएटर वगैरे अनेक गोष्टी तिथं आपल्याला त्यामध्ये करता येतील, तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करतोय आणि त्यासाठी लवकरच स्मारक समितीचे सदस्य आहेत ते आम्ही आज दादांची फोनवर आता वेळ घेतोय आणि साधारणतः पुढच्या आठवड्यात किंवा एक पंधरा दिवसात आपल्याला ती वेळ मिळेल आणि साधारणतः आपला एक मानस आहे की मे महिन्यापर्यंत जे आपण मला वाटतं किती कुठे मॅडम गेले का? सहा मार्चला होणार, मार्च मार्चला होऊ शकत नाही, होणार नाही, मार्चला होणार नाही, एकतीस मे आणि सहा मार्च किंवा ह्यामध्ये आपल्याला कसं आपल्याला लवकरच एकतीस मे पर्यंत आपल्याला ह्या गोष्टी कशा पूर्ण आपल्याला पूर्णत्वाला नेता येईल यासाठी सगळ्या सदस्यांनी आजच्या मीटिंगमध्ये भावना व्यक्त केल्या आणि निश्चित प्रकारे आपण लवकरच आपल्या सोलापूर शहर आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं एक स्मारक त्याचं काम आपण लवकरच त्या बाबतीत शासनाला प्रस्ताव पाठवून चालू करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे आज कोरोना आढावा आढावा ती पण बैठक झाली आणि कलेक्टर साहेब त्या बाबतीत तुम्हाला सगळं सांगतील सगळ्या.
मग एक स्मारकाचा विषय सांगतो. बसवेश्वर महाराज स्मारकाचा प्रस्ताव तयार आहे सर, आराखडा तयार आहे, पण त्याची अजून एकही बैठक झालेली नाही.
मला माहिती किती हो आता तो विषय माझा फक्त आज ठीक आहे, तो पण तुमची सूचना जर आपण मी ते पण पाहून घेईल, ते आपण ते पण
नाही नाही स्मारकाचा विषय निघाला बोलतो. मागील पालकमंत्र्यांनी या बैठक घेतलेली आहे, पण त्या प्रतिसाद काही झालं नाही. आराखडा तयार आहे, शासनाकडे मंजुरी झालेली आहे, फक्त निधीचा विषय राहिलेला आहे.
मला आता हे तुमच्या माध्यमातून समजलं, मला माहित नव्हतं. त्या बाबतीत सुद्धा निश्चित प्रकारे आपण पाठपुरावा करून त्या बाबतीत सुद्धा करू, तो काही विषय नाही आपल्याला.
नाही नाही ते सगळंच बाकीच्या गोष्टी आपल्याला कसं लवकर करता येईल तो करायचा आपण प्रयत्न करतोय. तिथलं आपलं आता आपलं कलेक्टर ऑफिस असेल, आपण पाहिलं शेजारचं कलेक्टर ऑफिस, तिथं रस्ते फर्निचरचं काम आता टेंडर झालेलं, फर्निचर सुद्धा काम आता ते सुरू झालेलं आहे. किंवा तिथले आसपासचे रस्ते पण कलेक्टर ऑफिस, नवीन कलेक्टर ऑफिस सुद्धा लवकरच येत्या येणाऱ्या ती तीन चार महिन्यामध्ये, चार पाच महिन्यामध्ये कसं इकडं ट्रान्सफर होईल यासाठी आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि त्या नवीन कलेक्टर एस पी मॅडम गेले काय, नवीन कलेक्टर ऑफिसमध्ये आपल्याला मला वाटतं जर त्यावेळेस जर ट्रान्सफर झालं आणि मला वाटतं आपल्या पोलीस एस पी ग्रामीण ग्रामीण ना त्यांचा पण प्रस्ताव आहे की ते झालेलं जुनं कलेक्टर ऑफिस ते त्यांना हँडओव्हर नंतर असं झालं ना तुमचं, असा त्यांचा प्रस्ताव आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही म्हणजे ग्रामीण पोलीस स्टेशन आणि म्हणजे आणि इकडे आपल्याला नवीन कलेक्टर ऑफिसला ते पण लवकर टेंडरिंग आणि त्या रस्त्याची कामं राहिलेत तर मी त्यांना आज कलेक्टर साहेबांना का इथले ए सी कार्यकारी अभियंत्यांना सूचना दिली, ताबडतोब लवकर टेंडर घ्या, जे काय तिथं कोण तुम्हाला सहकार्य मदत लागेल तो करा. शेवटी आपलं कलेक्टर ऑफिस आपलं आजही नियोजन भवन पाहिलं तर खूप चांगलं आहे आपलं असं, पण तिथं सुद्धा हे रस्ते बिस्ते काही गोष्टी अजून कामाची का कंपड किंवा राहिलेले ते पण कामं लवकरात लवकर येत्या तीन महिन्याच्या आत पूर्ण करा, अशा प्रकारचे आपण आज त्यांना कलेक्टर साहेबांना सूचना दिलेली आहे.
नवीन महसूल भवनाचा विषय आपण म्हणाला तर सगळं कार्यालय इथं समावेश होणार नाहीये, कमी पडेल असं जिल्हा प्रशासनाचं म्हणणं आहे.
सगळे आस्थापना इथं बसेल असं नाही.
ठीक आहे, आपण त्यातनं बघू आपण असं असं
साहेबांचा अहवालही घेतलेला आहे, म्हणजे कुठले कुठले कार्यालय भाड्याने आहेत, मग आपल्या इथे आपले चाळीस ते पन्नास टक्के फक्त कार्यालय इथे बसतील, उरलेले आहेत तिथं राहतील.
हां हां
नवीन आपल्याला दुसरं इथं काय करता येईल पोलिटिशियन एस
एक मजला वाढवावा लागेल. साहेबांचं म्हणून तर आणखी एक दोन मजले किंवा एक मजले वाढवायचं.
शंभर टक्के ते सूचना आपल्याला जसं आपण राहायला
पन्नास टक्के तिकडं आणि इकडं पन्नास टक्के म्हणल्यावर नागरिकांची धावपळ.
नाही नाही आपण एकाच ठिकाणी सगळं करू शक्यतो करता येईल आपल्याला.
आज माननीय पालकमंत्री महोदयांनी कोविडबाबत जिल्हा प्रशासनाचा आढावा घेतला. यामध्ये मुख्यत्वे जिल्ह्यामध्ये कोविडचे ॲक्टिव्ह पेशंटची संख्या आणि वॅक्सिनेशन आणि ऑक्सिजन प्लांट याच्याबद्दल त्यांनी संपूर्ण आढावा घेतलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे सध्या जे ॲक्टिव्ह पेशंट आहेत तीन हजार शेहेचाळीस आहेत. आपल्याला कल्पना आहे की जुलैच्या शेवटी आणि ऑगस्टच्या सुरुवातीला मोठ्या प्रमाणात केसेस निघत होते. आपल्याकडे ॲक्टिव्ह पेशंटची संख्या जवळजवळ पंचावन्नशे पर्यंत गेलेली होती. त्यानंतर आणि ते पाच तालुके आपण आयडेंटिफाय केले होते. ते पाच तालुक्यामध्ये आपण आणखी थोडे कडक निर्बंध लावले, त्याचा मात्र आपल्याला दहा दिवसात इफेक्ट दिसला आणि आता आपली संख्या त्याहून कमी होऊन आता तीन हजार इथपर्यंत आलेली आहे. आणि पूर्वी साधारणतः पाचशे, साडेपाचशे, सहाशे पर्यंत पेशंट्स निघत होते, ते कमी होऊन आता अडीचशे, पावणे तीनशे या सुमारास ते येत आहेत. म्हणजे जो लॉकडाऊन आपण जो केला आणि ज्याला नागरिकांनी सहकार्य केलं त्याचा आम्हाला आता पॉझिटिव्ह इफेक्ट दिसायला लागलेला आहे. टेस्टिंगची संख्या आम्ही काही कमी केलेली नाही. टेस्टिंग अजूनही आपले सतरा, अठरा, वीस हजारापर्यंत आपण टेस्टिंग करत आहोत.
त्याच्यामुळे आपल्याला जे रुग्ण पॉझिटिव्ह रुग्ण आहेत ते शोधण्यात फार मदत होते आहे. होम आयसोलेशन त्यावेळी खूप जास्त मोठ्या प्रमाणात होतं, आता आपण ते अत्यंत कमी केले. तीन हजारपैकी साधारण पाचशे साडेपाचशे लोक जे आहेत ते होम आयसोलेटेड आहे. त्यामध्येही गरोदर महिला किंवा लॅक्टेटिंग मदर्स, अपंग, मेंटली रिटार्डेड किंवा अत्यंत ओल्ड एज असलेले व्यक्ती आपण ठेवलेले आहेत. अदरवाईज सगळे आपण सी सी सीमध्ये किंवा गावामध्ये जे सी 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 उघडलेले आहेत त्यामध्ये त्यांना ठेवलेलं आहे. वॅक्सिनची स्थिती आपली सध्या चांगली आहे. आपल्याला आतापर्यंत चौदा लाख डोसेस प्राप्त झाले. संपूर्ण चौदा लाख आपण ॲडमिनिस्टर केलेले आहेत. पहिल्या डोसमध्ये दहा लाख छत्तीस हजार आणि दुसरा जो सेकंड डोस आहे चार लाख तर आपण डोसेस दिलेले आहेत. तर ते आपल्याला मोठ्या प्रमाणात वॅक्सिन मिळतात, चाळीस हजार पन्नास हजार, आणि ज्या दिवशी आपल्याला प्राप्त होतात त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण खर्च करतो. याच प्रमाणात आपल्याला वॅक्सिन मिळत राहतील तर आपण मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात आपण वॅक्सिनेशन कंप्लीट करू. ऑक्सिजन प्लांटबद्दल आपल्याला कल्पना आहे, सात ऑक्सिजन प्ला पी एस ए प्लांट्स आपण उभारत आहोत. त्यापैकी चार तर ऑलरेडी उद्घाटन पालकमंत्री महोदयांनी केलेलं आहे. तीन ऑक्सिजन प्लांट्स जे आहेत ते पंधरा तारखेपर्यंत पंढरपूर, अकलूज, माळशिरसमध्ये त्याचं कमिशनिंग होईल. एलएमओ प्लांट सुद्धा आपण उभारत आहोत आर एच आणि एस डी एचमध्ये. त्याच्यापैकी चार एल एम ओ प्लांटचं काम सुरू आहे, ते पण पंधरा तारखेला आपण सुरू करू, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये ऑक्सिजनचा कुठलाही तुटवडा पडणार
मग ऑक्सिजनचं चांगली गोष्ट आहे. दुसऱ्या लाटेत खूप अडचण झालं होतं. कलेक्टर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने राज्यात सगळ्यात फास्ट झालेलं आहे तुमच्या मार्गदर्शनात. छान झालं. आता तिसऱ्या लाटेत हे तिसऱ्या लाट तिसऱ्या लाटेत अडचण होणार नाही.
Thank you thank you. बरं वाटलंय, बरं वाटलंय, बरं वाटलंय.
मामा, पोलीस प्रशासनाकडून जे दंडाची रक्कम गोळा केलेली होती ती किती झाली साधारणपणे ग्रामीण आणि शहर?
नाही. टोटल आकडा मी सांगतो, सतरा कोटी, कालचाच आकडा मी तुम्हाला देतो.
हां.
आपली ग्रामीणची आठ कोटी
ग्रामीण आठ कोटी आहे,
आणि सिटीचा पण मला वाटतं नऊ नऊच्या आसपास, साडेआठ नऊच्या आसपास असेल.
साडेआठ नऊ कोटी.
सिटी. मग मामा, ते एवढे सगळे गाड्या वगैरे घेतले, मग या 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 पैशांमध्ये नेमकं हे घेतले का रिक्विजिशन मधनं घेतले का?
आता माझ्याकडे ग्रामीण शहर असा आकडा नाही आहे, परंतु साधारण अठरा कोटीपर्यंतचा आपण दंड केलेला आहे. साधारण सात लाख प्रकरण आहे ज्याच्यामध्ये अठरा कोटीपर्यंत आपण दंड वसूल केलेला आहे. मग त्यामध्ये पोलीस कमिशनरेट, आयुक्त,
जास्त असतील सर. आपले आपले ग्रामीणचेच पाच लाख आहे, सिटीचे पण पाच सहा लाख असतील.
हां साधारण तेवढा केलेला आहे आपण, मोठ्या प्रमाणात दंड आपण वसूल.
आमचा एकूण आठ कोटी आहे.
मामा मामा एक प्रश्न असा आहे अं, मामा, अं, शहरामध्ये दोन उड्डाण पुलं होत आहेत आणि त्या उड्डाण पुलासाठी आता जो रक्कम आहे ती एकशे तीस पर्यंत जाते आणि शासनाकडून म्हणणं असं आहे की तीन टक्के तीस टक्के तुम्ही महापालिकेने सहभाग निधी भरावा. महापालिकेची आर्थिक परिस्थिती नाही आहे. आपण सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि विशेष म्हणजे ड्रीम प्रोजेक्ट आहे तो उड्डाण पुलाचा, यासाठी तीस टक्के रक्कम देखील माफ करावी किंवा शासनाने द्यावी, या करता आपण काही विशेष प्रयत्न करणार आहात का?
चांगल्या गोष्टीसाठी सोलापूरसाठी प्रयत्न, विशेष प्रयत्न करणारच ना. चांगलं होत असल्यावर मला काहीच अडचण नाही.
तीस टक्के रक्कम कधीपर्यंत जमा झाल्याचं आम्हा महापालिकेला कळेल?
नाही नाही ते ते नाही ते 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 असं सांगता येत नाही. असं ते ते आम्ही प्रयत्न करू शंभर टक्के. ते रक्कम वगैरे ते काय असं सांगायला ते काय असं आपल्या हातातला विषय नाही. तो तो विषय वरच्या शासन लेवलचा विषय, वरच्या लेवलला आपण प्रयत्न करूया शेवटी.
मग दुसरा प्रश्न असा की मामा, मागच्या वेळेस तुम्ही सहा महिन्यापूर्वी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून दुहेरी पाईपलाईनचं काम सुरू आहे, जॅकवेल टाकण्याच्या अनुषंगाने तुम्ही तशा सूचना दिल्या होत्या की उजनीच्या पाण्याची पातळी वाढण्यापूर्वी जॅकवेलचं काम व्हावं, पण काम झालं नाही. कामाची दर्जा हा निकृष्ट आहे आणि याच्यावर वारंवार सूचना देऊन देखील त्या पद्धतीचं काम होत नाही. याच्यावर काय खुलासा मामा?
सांगा.
नाही, अ, दुहेरी पाईपलाईनच्या बद्दल माननीय पालकमंत्र्यांच्या आणि माननीय अजितदादा साहेबांच्या आपण अ, मे एप्रिलमध्ये मार्च महिन्यामध्ये मीटिंग झाला होता. त्याप्रमाणे हा तो जागा ठेकेदाराला आणि स्मार्ट सिटीला आम्ही उपलब्ध करून दिला. दोन महिन्यामध्ये तो काम झाला पाहिजे होता. मग तो ठेकेदारने व्यवस्थित काम केला नसल्यामुळे तो आणखी तो अ, अ, कापड डॅमचं काम व्यवस्थित केलं नसल्यामुळे तो पाणी आतमध्ये शिरला आणि जाकवेलचं काम थांबलेले. ॲक्च्युली तीन महिना त्यांना मुभा मिळाला, त्यामध्ये काम करायला पाहिजे. तर त्या स्मार्ट सिटीला पण आम्ही सूचना दिलेले. अं, मग याच
स्मार्ट सिटीचे डेंगळे पाटील आहेत का? तुम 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 डेंगळे
मक्तेदारावर मक्तेदारावर काही कारवाई होणार का सर?
डेंगळे पाटील कुठे? डेंगळे पाटील आहेत का?
तो दंड लेवी केलेले म्हणून स्मार्ट सिटीच्या सीईओनी सांगत आहे. मग दंड करून आमचं काम होणार नाहीये.
डेंगळे
त्यांना ताबडतोब मोटर बसून पाणी काढून परत जाकवेलचं काम करण्यासाठी आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये सूचना दिला.
कशासाठी होतं आहे?
मग त्याप्रमाणे स्मार्ट सिटीला कारवाई करायला पाहिजे तसा अपेक्षित.
आणि ते बरं हां
आता आपण दंडाची माहिती विचारली होती, ती मी काढलेली आहे. आतापर्यंत आपण सहा लाख एकोणनव्वद हजार केसेसमध्ये अठरा कोटी त्रेपन्न लाखाचा दंड वसूल केलेला आहे. यामध्ये सर्व तहसील कार्यालयांमार्फत चौवेचाळीस लाख त्रेपन्न हजाराचा दंड वसूल केलेला आहे.
निर्णय मला पाठवून द्या,
सर्व नगरपालिकांनी सोळा लाख, पोलीस अधीक्षक एस पी मॅडमतर्फे आठ कोटी छत्तीस लाख, पोलीस आयुक्तांमार्फत आठ कोटी बावन्न लाख आणि सोलापूर महानगरपालिकेमार्फत एक कोटी चार लाख असा एकूण अठरा कोटी त्रेपन्न लाखाचा दंड आपण वसूल केलेला आहे.
तुम्ही बघा, मला तुम्ही अभ्यास करून सांगून द्या मला काय काय करायचं आपल्याला नंतर मला लेखी द्या. दुसरं ते अपंगाचे आपले जे आपल्याला कोरोनामुळे थोडं हे काही गोष्टी बंद झाल्या, त्या ते मागणी होती की अपंग सर्टिफिकेटच्या बाबतीत लोकांना बऱ्याच अडचणी होत्या, त्या मिळण्यासाठी आपण आता काही जे मोठे मोठे तालुके आहेत, समजा पंढरपूर, माळशिरस, सोलापूर किंवा मला वाटतं कारण अशा जे ज्या ठिकाणी साधारणतः सर्टिफिकेट त्यांना कसं जागा मिळतील त्यासाठी आपण कॅम्प लावण्याच्या पण आपण सूचना दिलेल्या आहेत सगळ्यांना अपंगाच्या सर्टिफिकेटसाठी.
उपजिल्हा रुग्णालयामध्ये.
हो, ते उपजिल्हा रुग्णालयात आपण ते करतो ना तिथं.
मामा, शहरात सध्या डेंग्यू फार फोफावलेला आहे. आरोग्य विभाग जो आहे महानगरपालिकेचं, त्यावर काही नागरिक आणि आरोग्य विभागाच्या वरती खुद नगरसेवक नाराज आहेत. तर त्यावर उपाययोजना ज्या आहेत ते व्यवस्थित होताना दिसत नाही आहेत. नागरिकांना खूप त्रास होतोय. आतापर्यंत ऑन रेकॉर्ड तीन ते चार जणांचा मृत्यू झालाय.
ते बोलले मी
नाही, कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये आम्ही जवळपास सत्तर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही तो कंटेनर सर्वे करून आणि त्यांना पॉझिटिव्ह केसेस कुठे कुठे आढळून येते त्यांच्या कारवाई सुरू आहे आणि फॉगिंग करायच्या, फवारणीच्या माध्यमातून हे करायच्या, त्या तो पण आम्ही दररोज तो व्हेकलच्या माध्यमातून आम्ही करत आहे. आणि तसेच आमच्या नवीन आम्ही डफलिनच्या हॉस्पिटलमध्ये तो टेस्ट पण आमच्या माध्यमातून रॅपिड टेस्ट करून लवकरात लवकर त्यांचा उपचार सुरू होतील त्याप्रमाणे टेस्टिंगच्या फॅसिलिटी पण आमच्या डफलिन हॉस्पिटलमध्ये आम्ही सुरू केला. आणि त्यांच्यासोबत वीस बेडच्या आम्ही डेंग्यूच्या हॉस्पिटल अगोदर नव्हता, याप्रमाणे डेंग्यूच्या हॉस्पिटल पण आम्ही वीस बेडच्या सुरू केलेले. या व्यतिरिक्त आम्ही घरी घरी जाऊन सर्वे करण्यासाठी काही शिक्षक आणि ए एन एम यांच्या माध्यमातून पण आम्ही टीम नेमलेले, त्यांचं काम पण या आठवड्यापासून सुरू होते. आणि या माध्यमातून आम्ही लोकांना पण विनंती करू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या पाणी असेल तर तो पाणी झाकण भरून ठेवला पाहिजे, तो त्याप्रमाणे ढक्कन भर भरला पाहिजे आणि नाहीतर कापड प्रमा माध्यमातून त्यांनी करायला पाहिजे. तसं जनजागृतीच्या करण्यासाठी पण आम्ही एक व्हॅन ठेवलेले, त्या व्हॅनच्या माध्यमातून आम्ही ज्या ठिकाणी हॉटस्पॉट आहे त्या ठिकाणी पण जाऊन तो जनजागृती करून लोकांच्या हे करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत.
नाही, महानगरपालिकेच्या स्वतःच्या सात रस्त्याच्या बस डेपोमध्ये जे शेकडो टायर आहेत त्या टायरमध्ये पाणी आढळून आलेलं आहे. तिथं डेंग्यूच्या लाळी ज्या असतात, लाळी त्या आढळलेल्या आहेत, त्याच्यावर उपाययोजना अद्याप झालेली नाही.
तिकडे पण आम्ही सूचना दिलेल्या आहेत, म्हणजे काम करून घ्यायचं, तीन चार दिवसमध्ये आम्ही पूर्ण तो सा एरिया साफसफाई करून घेणार.
तुम्ही खूप चांगल्या, खरंच मला तुमचं आवडलं, खूप चांगल्या सूचना मांडल्या. कमिशनर साहेब, तुम्ही शेवटी स्वतः लक्ष द्या, तिथं सूचना द्या. टायर बिअरचं म्हणलं तर एकदम त्यांचा प्रश्न बरोबर आहे.
तीन चार दिवसमध्ये होऊन जाईल.
एका बस डेपोमध्ये सातशेच्या पेक्षा जास्त टायरमध्ये पाणी आहे.
टायर हा त्या टायरच्या बाबतीत थोडं हे करून घ्या आणि ते बरोबर नाही, पाणी असणं वगैरे हे करणं ताबडतोब ते यंत्रणा कामाला लावा.
येस
आपली स्वतः एस टी माणसं तिथं हे करून हे करा आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
येस.
आणि ह्यात कोण निष्काळजीपणा करेल त्याच्यावरती डायरेक्ट कारवाई करा. Thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.